गव्हाचं पीठ घेतलं मी इथे 2 ते 3 वाट्या आहे छोट्या वाटीने. अर्धी वाटी बेसन घेतलं घेणार आहे मी इथे, घेणार आहे इथे मी. चोळून घ्यायचं आहे आपल्याला. आणि आता पीठ मळून घ्यायचं आहे आपल्याला. छान असं गुळगुळीत चुरून घेतला मी मऊ मऊ. आता याला थोड्या वेळ मी झाकून ठेवते. मी असे बटाटे घेतले आहे, उकडून घेतले याला वाफवून आणि आता ह्या खिसणीने याला खिसून घेणार आहे. मी बटाटे असे खिसून घेतलेले आहे. आता याच्यामध्ये आपण सामान टाकूयात. असे बटाटे खिसून घेतलेले आहे मी. आता आपण याच्यामध्ये मसाला वगैरे टाकून घेऊया. आपण हिरवी मिरची टाकून घेऊया, थोडं लाल तिखट, थोडी हळद, कस्तुरी मेथी टाकून घेऊया, कोथिंबीर टाकून घेऊया, थोडे जिरे, चवीपुरतं मीठ टाकून घेऊया. जीव करून घेऊया. आता घेतला. आपण याला पलटून घेऊया. छान असा खरपूस भाजू. खरपूस असा भाजून घेतला आणि आपण हा काढून घेऊया.
सोडा द्या.